नर्मदे हर. असं निसर्गाच्या कुशीत बसलेला एक आश्रम आपण पाहतोय. याची संपूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत. हे चार शेतकरी मिळून हा आश्रम चालवतात. खूप कठीण परिस्थितीमध्ये हा आश्रम चालवला जातोय. डोंगराच्या अगदी शेंड्यावरच असा हा आश्रम आहे आणि फक्त चार जण मिळून हे चालवतात. ते मी त्यांचे नंबर देईल. तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही सेवा द्यायची असेल, दान पुण्य करायचं असेल तर नक्कीच या आश्रमामध्ये तुम्ही देऊ शकता. कारण इथं पाणी पण नाही आहे. पाणी दोन अडीच किलोमीटरवरून आणावं लागते. अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून जर कोणाला दान द्यायचं असेल तर पूर्ण डोंगर आहे पूर्णपणे. ते खाली दिसतं तिकडं दोन तीन किलोमीटर तिथं गाव आहे आणि पूर्ण डोंगराने वेढलेलं आहे. पूर्ण डोंगरच आहेत. आणि हा आश्रम. तर साडे अकरा वाजलेले आहेत आणि परिक्रमावासी जेवणासाठी इथं थांबायला सुरुवात झालेली. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी असे चालत येतात आणि आश्रमामध्ये थांबतात. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून परिक्रमावासी येतात आणि हे सगळं डोंगर भाग आहे. म्हशी चरत आहेत इथं आणि इथं डोंगराच्या शेंड्यावर या मंडळींनी अन्नदानाची सोय ठेवलेली आहे. तर चार लोक मिळून आश्रम चालवत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या पद्धतीने डोंगरामधून परिक्रमावासी येतात आणि इथं आराम करतात, जेवण करतात आणि मग पुढे जातात. नर्मदे हर.
नर्मदे हर. ही मुलगी दोन किलोमीटरवरून पाणी घेऊन येते आणि तो परिक्रमावासींना पाठवते. ह्या बोर्डवर त्यांचे नंबर आहेत, पण कुठल्याही नंबरवर फोनपे किंवा गुगल पेवरून त्यांना मदत देऊ शकता. नर्मदे हर. आश्रम नर्मदे हर. आणि आश्रम तुम्हाला आतून दाखवतो कशा प्रकारचा आहे. अशा प्रकारे आश्रमात परिक्रमावासींची सोय केलेली आहे.
चल बिला टोनिया जी दिखा
पूर्ण डोंगरामध्ये त्यांनी परिक्रमावासींची खूप चांगली सोय केलेली. हे शिवलिंग स्थापन केलेलं आहे. नर्मदे हर.
नर्मदे. हा, हे शिवलिंग आहे, शिवलिंग जो आहे एकोणतीस वर्षे झाले आहे. आमचा गुरुजी होता, त्यांनी तपस्या इकडे केली होती आणि त्या टायमाला पुरी झाली. त्यानंतर हे भगवान आम्हाला बसवून दिलं होतं. कोणाईश्वर महादेव.
कोण चालवतं आश्रम?
हा, हे बापूजी आहे.
मग सहयोग करतात लोक की असंच तुम्हीच करताय काहीतरी?
हा, स्वतः स्वतः शेतकरी आहे, मिळून कर.
आम्ही स्वतःच्या चार शेतकरी मिळून करतो.
चार शेतकरी मिळून पूर्ण आश्रम चालवतात.
हम्म.
हा
हम्म.
रोज अन्नदान
हा राजन.
हा
आणि राहायला पण काही लोक असतील,
हम्म.
हा, मुकाला मुक
मुक्कामाला पण लोक असतात.
मुकामला मुकामला पण पाहिजे वीस पच्चीस लोक पण राहतो.
राहते.
मुक्कामाला पण लोक राहतात, वीस पंचवीस लोक.
हम्म.
तुम्हाला काही मदत करायची झाली तर कुठल्या नंबरवर? त्या बोर्डवर लिहिले ते नंबर आहेत.
मयाच्या खाली आहे ना नंबर, शेवटी बत्तीस वाला नंबर आहे त्याच्यावर.
हां, हो, त्या ते मोबाईल मी टाकलं ते सगळं बोर्डचा वगैरे
हा
हम्म.
फोटो तुम्हाला पाठवलेलाच आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये जर तुम्हाला आश्रमाला मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि हे बत्तीस वर्ष झाले ना,
हा.
हम्म.
हे शिवलिंग बत्तीस वर्षापूर्वीचे हे स्थापन केले, त्याला बत्तीस वर्ष होऊन गेले. आणि आश्रमाची सगळी परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. नर्मदे हर. अशा पद्धतीने परिक्रमावासी येतात आणि आराम करतात, जेवण करतात.
आणि हे
वो करी दे ना, वो करी दे.
नर्मदे हर. आणि असं भोजन प्रसाद असा ते बनवतात चुलीवरच. पाण्याची सोय नाही, पाणी दोन किलोमीटरवरून आणायला लागतं. आणि
है भगत है ऊपरी है.
जे शक्य असेल ते पूर्णपणे आणून नर्मदा परिक्रमावासींना जेवायला देतात.